Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज पंचायत समितीच्या आवारामध्ये तुमचं चार दिवसापासून उपोषण चालू आहे. काय विषय नेमका उपोषणाचा तुमच्या?
आमचा विषय <clears throat> गेली पन दोन हजार पंधरापासून मौजे वरकुटे खुर्द ग्रामपंचायतीचं नमुना नंबर आठचं रजिस्टर गहाळ असल्याचा विषय आहे. तर त्या संदर्भामध्ये दोन हजार पंधरापासून मी वारंवार तहसील कचेरी असेल, पंचायत समिती असेल किंवा पुण्याला जिल्हा परिषद, कलेक्टर कचेरी या ठिकाणी बऱ्याच वेळा उपोषण आत्मदहनाचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळेस मला तिथल्या अधिकाऱ्यांनी पत्र देऊन आठ दिवसात पंधरा दिवसात कारवाई करीन असे आश्वासनं देऊन माझे उपोषण आंदोलन थांबविले. तर वरकुटे ग्रामपंचायतचं जे मूळ दप्तर होतं आठ नंबर, ते तत्कालीन ग्रामसेवक मल्हारी येदू झगडे आणि तत्कालीन सरपंच शिवाजी दशरथ यादव या दोघांच्या कार्यकाळात ते गहाळ केलेलं आहे. आणि ते गोरगरिबांची जागा, अनुसूचित जातीच्या लोकांची जागा ग्रामपंचायतीचे सरपंच असणारे आणि त्या महात्मा फुले विद्यालयाचे सचिव असणारे त्यांनी संगनमत करून त्या विद्यालयाला ती जागा दिलेली आहे. आणि त्यामुळं आमच्या गोरगरिबांच्या लोकांची जागा हडप करून एक मोठं विद्यालय <clears throat> तिथं बांधून त्यांचा तो कारभार चालू आहे आणि मूळ रजिस्टर गायब केलेला आहे. तर आमची अशी मागणी आहे की प्रशासन पण दखल घेत नाही. एवढ्या वर्ष उपोषण आंदोलन करून प्रशासन दखल घेत नसल्यामुळं आम्ही आमरण उपोषणाचा शेवटी पर्याय निवडलेला आहे. तर आमची या संदर्भामध्ये अशी मागणी आहे की तत्कालीन ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यासोबत प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांची लागेबांधे असल्याचा आम्हाला संशय आहे. त्यामुळं आम्हाला न्याय मिळाला नाही एवढे दिवस. आणि मग न्याय न मिळाल्यामुळं अन्याय सहन करण्यापेक्षा यांच्या दारात मेलेलं बरं. तर शेवटचा पर्याय म्हणून आम्ही हे आमरण उपोषण केलेलं आहे. तर उद्या तीस तारखेला आमच्या पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजकुमार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पंचायत समितीच्या समोर रस्ता रोको आंदोलनाचं अ, निवेदन तहसीलदारांना त्यांनी दिलेलं आहे. तर तीस तारखेला अ, रस्ता रोको होणार आहे. बघूया आपण आता अ, प्रशासन काय भूमिका घेते. तर आमची मागणी अ, एवढीच आहे की आम्हाला ते रेकॉर्ड मिळवून द्यावं आणि आमच्या जागेवर जे अ, हायस्कूलचं अतिक्रमण आहे ते काढून देण्यात यावं आणि ज्यांनी ज्यांनी ह्या अ, <clears throat> भ्रष्टाचार केला आहे रजिस्टरच्या बाबतीत तर त्यांच्यावरती अनुसूचित जाती प्रतिबंधात्मक कायद्यान्वये योग्य ती कारवाई व्हावी ही आमची मागणी असेल.
अ, गेल्या अनेक दिवसांपासून तुमची ही मागणी आहे असं तुम्ही सांगताय. काय वाटतं तुम्हाला नेमकं या प्रशासनाचे प्रशासनातील अधिकारी आणि अ, तुमच्या ज्या जागेवरती अतिक्रमण करणाऱ्या लोकांचे काही लागेबांधे आहेत असं तुम्हाला वाटतं?
आम्ही म्हटलं ना, त्यांचे लागेबांधे आहेत, त्याच्यात अ, आम्ही अनुसूचित जातीचं असल्यामुळे मुळं <clears throat> अ, राजकीय हस्तक्षेप बी असू शकतो यात.
बर.
बरं ऐका, नमुना नंबर आठचं रजिस्टर गहाळ झालं, त्याच्यामध्ये आता इतरही लोकांची नावं असतील किंवा त्यांच्यात मिळकती असतील, त्या लोकांच्या काय तक्रारी?
कुणाला माहीतच नाही ना, जे बाहेरगावी गेलेत लोक त्यांच्या जागा बळकावलेत, जेणेकरून की ते वापस आलेच नाहीत. ती- जे तिथं अ, राह राहायला आहेत त्यांच्या जागेच्या नोंदी लावून घेतल्या त्यांनी नवीन रजिस्टर बनवून.
अ, आतापर्यंत तुम्हाला म्हणजे अ, श- प्रशासकीय अधिकारी कोणी येऊन भेटला का? नेमकं त्या- त्यांचं काय म्हणणं आहे ते?
इथले गटविकास अधिकारी येऊन भेटतात, पण ते पत्र घेऊन आलते की पत्र घेऊन उठा, आम्ही शिवणकडं कारवाई करतो, शिवण अ, शिवसाहेब अ, सुनावणी लावतील. पण अशा सुनावण्या दोन चार वेळा झाल्यात आणि काही कुठलाही अ, कारवाई झालेली नाही.
रजिस्टर गहाळ झालंय म्हणताय, आता रजिस्टर सांभाळणं ही त्या ग्रामपंचायतच्या त्या सचिवाचं काम आहे. नेमक्या काय तुम्हाला प्रशासकीय काय तरतुदी आहेत, काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यामध्ये ग्रामपंचायत अधिनियम अ, एकशे एकोणऐंशी दोन प्रमाणे ज्याच्या कस्टडीमध्ये दप्तर आहे त्याच्यावरती एकशे एकोणऐंशी की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.